आज नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी सुरुवात करताना जिल्हा निवडणूक विभागाच्या वतीनं नवीन वर्षाच्या शुभेच्छा देत हे वर्ष निवडणुकांचं वर्ष राहील या अनुषंगाने छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये नव मतदार नोंदणी, जिल्ह्यातील एकूण मतदार तसेच EVM मतदान यंत्राबद्दल जनजागृती यासह निवडणूक विभाग भारत सरकारने कोणकोणती नवीन पावले उचलली आहेत याबद्दल छत्रपती संभाजीनगर जिल्हा निवडणूक अधिकारी देवेंद्र कटके यांनी MCN न्यूजला प्रतिक्रिया दिली आहे. पाहूयात.
नमस्कार. आज नवीन वर्षाचा पहिला दिवस आहे. त्या माध्यमातून आपल्या शुभेच्छा आणि एकंदरीत मतदार नोंदणीसुद्धा आपल्या विभागाकडून जोमात चालू आहे. सगळीकडे अवेअरनेस होत आहे. किती नवीन मतदार नोंदणी झाली आहे, पूर्वीचे मतदार किती होते, आता नवीन किती ॲडिशन झाले आणि तुमचा एक मेसेज काय असेल सर?
सर्वप्रथम सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. आगामी वर्ष म्हणजे आता हे जे वर्ष आहे ते निवडणुकांचं वर्ष असणार आहे. या वर्षामध्ये लोकसभा, विधानसभा या दोन महत्त्वपूर्ण निवडणुका होतील आणि त्याच्या अनुषंगाने आता मतदार नोंदणीची कार्यवाही सुरू आहे. आता जे समरी रिव्हिजनमध्ये आतापर्यंत आपल्याकडे 1,32,876 अर्ज आले होते. पैकी 1,03,860 मतदारांची नावं मतदार यादीमध्ये अद्ययावत करण्यात आली आहेत. याच्यामध्ये नवीन मतदार पण आहेत, काही दुरुस्त्या पण आहेत आणि काही जे स्थलांतरित व्हायचे होते, पत्ते नावामध्ये बदल असतील किंवा चुका झाल्या असतील फोटोमध्ये, तर ते करेक्शनच्या संदर्भातले सुद्धा मतदारांचा याच्यामध्ये समावेश आहे.
यावेळेस कोणकोणते नवीन उपक्रम राबवण्यात आले सर आपल्या विभागाकडून?
यावर्षी निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार आपण सर्व मतदारसंघामध्ये दोन दोन व्हॅन्स ज्याच्यावर डिजिटल स्क्रीन्स आहेत आणि साऊंड सिस्टीम आहे, या व्हॅन्सच्या माध्यमातून प्रचार प्रसिद्धी करतो आहे EVMची. त्याचबरोबर प्रत्येक मतदारसंघाला 20-20 इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन्स देण्यात आलेले आहेत. या इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन्सचा सुद्धा गल्लोगल्ली जाऊन, गावोगावी जाऊन तहसीलदार यांचे पथक ही मशीन घेऊन जातात आणि प्रत्यक्षात नागरिकांना ही मशीन दाखवली जाते, हाताळून पाहता येते आणि ही मशीन कशा प्रकारे काम करते, नेमकं काय करायचं, मतदानाच्या दिवशी कोणती कशा प्रकारची बटणं असतात, कंट्रोल युनिट कशाला म्हणतात, बॅलेट युनिट कशाला म्हणतात, VVPATची स्लिप कशी येते, या सगळ्या गोष्टी पाहता येतात.
लोकांमध्ये मतदान यंत्राचा अवेअरनेस रिस्पॉन्स पण भेटतो लोकांना.
100%. निश्चित निश्चित निश्चित. खूप चांगला प्रतिसाद आहे.
सर, अजूनही काही लोकांनी नाव नोंदणी केलेली नाही आहे किंवा एक उदासीनता आहे, अशा लोकांसाठी तुमचा काय संदेश असेल? नवमतदार विशेष करून.
अगदी. आणि आमचा असा अनुभव आहे, जे नवीन वोटर्स आहेत ना, हे मात्र त्यांच्यामध्ये उत्सुकता असते मतदार यादीमध्ये एनरोलमेंट करण्यासाठी. परंतु महिला वर्ग जो आहे, त्याच्यामध्ये विशेषतः नवविवाहित मुली असतील किंवा विवाहयोग्य झालेल्या मुली असतील, यांच्या नावाच्या मतदार नोंदणीमध्ये कुठेतरी उदासीनता दिसते. त्याचं कारण कदाचित मुलीचं लग्न झाल्याच्यानंतर सासरी गेल्यानंतर तिथे तिचं नाव एनरोल करावं अशा प्रकारची भूमिका असू शकते. पण तसं न करता सगळ्याच नवीन मुलामुलींनी त्यांची नाव मतदार यादीत नोंदवली पाहिजेत. कारण आपण केवळ 18 वर्षाचे झालो म्हणजे आपल्याला मतदान करण्याचा अधिकार मिळाला असं होत नाही, तर आपलं नाव मतदार यादीमध्ये असलं पाहिजे. आणि त्याच्यासाठी हा अधिकार केवळ भारतीय नागरिकाला आहे, जो या देशाचा नागरिक आहे आणि 18 वर्षापेक्षा जास्त वयाचा आहे, तो त्याचं नाव मतदार यादीत नोंदवण्यासाठी अर्ज करू शकतो. हा अर्ज करण्यासाठी आता पूर्वीप्रमाणे ऑफलाईनमध्ये जाण्याची गरज नाही, आपण घरबसल्यासुद्धा ही प्रक्रिया करू शकतो. कोणत्याच कार्यालयात जायची गरज नाही आपल्याला. आपण वोटर हेल्पलाईन ॲप आपल्या मोबाईलवरून डाउनलोड करायचा आणि त्याच्या माध्यमातून आपण घरबसल्या फॉर्म ऑनलाईन पद्धतीने भरायचा किंवा मग voters.eci.gov.in या संकेतस्थळाला भेट देऊनसुद्धा आपण मतदार यादीमध्ये आपलं नाव नोंदवू शकता किंवा दुरुस्तीसाठी सुद्धा अर्ज करू शकता.